मित्रांनो, आयुष्यात कधीच कोणाला कमी समजू नका. कोणत्या वेळी कोण कशी पलटी मारेल हे कोणीही सांगू शकत नाही. असाच प्रत्यय आला या व्हिडिओमध्ये. नक्की काय घडलंय चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक श्रीमंत व्यक्ती कारमधून शॉपिंग करण्यासाठी आलेला असतो. समोर शॉपिंग ट्रॉली असल्याने तो कारवाला दुसऱ्या व्यक्तीला ती ट्रॉली बाजूला करायला सांगतो. तो बाजूला जाणारा दुसरा व्यक्ती समजूतदार होता. त्याने ती ट्रॉली बाजूला केली, पण तो कारवाला घमेंडी होता. त्याने त्या व्यक्तीला बोलवलं आणि त्याच्याजवळ पैसे फेकले. त्या व्यक्तीने देखील पैशांची रिस्पेक्ट केली, ते उचलले आणि बाजूला बसलेल्या भिकाऱ्याला देऊन आला. पैसे देऊन आल्यानंतर तो व्यक्ती जेव्हा त्याच्या महागड्या गाडीमध्ये बसला तेव्हा मात्र तो कारवाला श्रीमंत व्यक्ती देखील चकित झाला. कारण त्या कारवाल्याने त्या व्यक्तीला जेवढं गरीब समजलं होतं तेवढं तो व्यक्ती गरीब नव्हता. तो श्रीमंत असूनही समजूतदार होता. कदाचित त्या कारवाल्याला स्वतःचीच लाज वाटली असेल. व्हिडिओ पाहून हेच समजतंय की कोणालाही पाहण्यावरून कमी समजू नका. कोण काय करू शकतो याचा काही नियम नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.